सगळ्यात पहिले मोदक खाऊया. हम्म. जसं मी तुमका सांगलंय, हळदीच्या पानावर मोदक बनतले आणि ह्या केळीचा पान. तर मंडळी मस्त उपवासाचा थालीपीठ बायकोचा रेडी झाला. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज संकष्टी असा आणि आज बायको व्हिडिओमध्ये घेतलं, कारण की बायकोचो आज संकष्टीचा उपवास असा. तर आज बायकोकडून समजून घेऊया की आज संकष्टी स्पेशल बायको काय काय बनवतली, कारण की संकष्टीचा काय ना काहीतरी स्पेशल असताच, पण दाखवचा राहून जाता नेहमी. तर आज म्हटलं की आज प्रॉपर संकष्टी काय काय खातलं होता दाखवतलं आणि काय काय बनतलं ताव दाखवतलं. तर आज काय आहे
मटारची भाजी असणार, उसळ.
संध्याकाळी, आता दुपारला
हां, आता दुपारला पुलाव.
तो आम्हाला, तुला
हं. मला थालीपीठ, उपवासाचं थालीपीठ.
हां, तर उपवासाचा थालीपीठ दुर्वा खातली, आमका पुलाव असतलो म्हणजे बारक्याक आणि माका. आणि संध्याकाळी जेवण काय
उसळ असणार वडा ओल्या वाटाण्याची, त्याच्यानंतर डाळ भात किंवा पुलाव जर राहील तो, त्याच्यानंतर मोदक.
असा प्लॅन आहे, एवढा मोठा प्लॅन आहे. आता तो किती एक्झिक्यूट होईल तो बघू.
बघू.
तर ठीक आहे, तर मग आता आपण बघूया की काय काय बनतला. पहिलं तर आता आता काय बनवतं,
आता पुलाव आधी.
आता दुपारसाठी पुलाव आणि त्याच्यानंतर थालीपीठ.
थालीपीठ.
तर चला मग आता आजचं संकष्टी स्पेशल मेनू बघूया आणि खावची मजा घेऊया. चला, हे या पानांनी बनवणार मोदक.
हं.
तर मंडळी हळदीची पानं असतात मस्तपैकी, ॲक्च्युली छोटी असतात, आज थोडी मोठी वही होती, पण ठीक आहे, ह्याच्यामध्ये ठेवून वगैरे मोदक बनवू शकतो. हळदीच्या पानामुळे मोदकात मस्त वास येतात. आता बघूया संध्याकाळी दुर्वा मोदक बनवतले तेव्हा हळदीच्या पानात बनवण्याचा प्रयत्न करूया. हां, तर आता काय काय पहिलं म्हणजे उपवासासाठी स्पेशल सफरचंद, स्पेशल सफरचंद. तर आता उपवासासाठी स्पेशल खाऊया, म्हणजे दुर्वाचा उपवास आपण खाऊया. सफरचंद एकदम मस्त असा गोड असा. आता बघा पुलावची तयारी काय करता दुर्वा. काय काय घेतलं दुर्वा?
मटार आणि गाजर, काजू, ते काय नाही,
हम्म वाटाणे.
ते संध्याकाळसाठी आहे. खडा मसाला.
हा म्हणजे वाटाणे ह्याच्यात घेतलेले पुलावला, ते भाजीसाठी खडा मसाला,
हम्म. हां, बासमती राईस.
बासमती राईस आणि एक मोठं भांड.
हम्म.
चला मग आता पुलाव बनवून दे, मध्ये मध्ये बघूया आणि डायरेक्ट टेस्ट घेऊया. तर मंडळी मस्त उपवासाचा थालीपीठ बायकोचा रेडी झाला ना. उपवासाचा थालीपीठ, दही आणि ही केळ्याची पानं स्पेशल. आता काय एकदम खरा नाही आणि माझ्यासाठी आणि बाबूसाठी व्हेज पुलाव. तर आता बायको उपवासाचा खातली आणि आम्ही व्हेज पुलाव खातलो. हो ध्रुव अजून काय करतोय
ते नको दाखवू.
हा काय
जळलेत ते. अरे जळलेत ते.
तेल कमी पाहिजे त्या पुलाव बरोबर.
हम्म.
हम्म. तर मंडळी आता दुपारचा खाऊ बसलो जेव केव्हा. तर काय बनवलं आणि दुर्वाना दाखवतो तुमका. तिका उपवासाचा असा आणि माका बिना उपवासाचा असा. तर आपण पहिला बघूया की काय दुपारचा जेवण असा. तर माका मस्तपैकी व्हेज पुलाव आणि पापड असत आणि दुर्वान थालीपीठ आणि दही आणि साबुदाण्याचे
दही, फेण्या.
साबुदाण्याचे फेण्या बनवले असत. तर आता आम्ही दुपारचा जेवतो आणि मग आपण संध्याकाळी उपवासाचं जेवण काय असतं आता बघूया. ठीक आहे, चला. तर मंडळी चला आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली असा. हयसर वाटाणा, शेंगा आणि बटाट्याची भाजी उपवासाची या वाटण असा. आणि हयसर मस्तपैकी मोदकाची तयारी चालू झाली असा. खोबरा कातून ठेवला दुर्वान ऑलरेडी. आणि आज जसं मी तुमका सांगलंय हळदीच्या पानावर मोदक बनतले आणि ह्या केळीचा पान म्हणजे बोनसाय केळी असतात आमच्याकडे घरात, त्याचा पान असा नैवेद्य देण्यासाठीच हयसर या केळी आम्ही ठेवलो. तर ही चार पानं असतात हळदीची, त्याच्यावर मोदक बनतले. तर पहिला दुर्वा मस्तपैकी भाजी जी बनवून घेता, मग हे मोदकाचा सारण बिरण रेडी करतली. हा बरोबर ना?
येस.
चला तर मंडळी चला मोदकाचा सारण बनव दुर्वान चालू केलं ना. तर तूप टाकलं ना, तूप त्याच्यात गूळ आणि मग हे खोबरं टाकतली.
हम्म.
आणि थंयसर भाजी मस्तपैकी उकळता. तर आज एकदम साजूक तुपातले मोदक खाऊक मिळतले दनादन एकदम संकष्टी स्पेशल. चला आता मस्तपैकी जेवक वाढता दुर्वा. वाटाण्याची उसळ, वाटाणा शेंगा आणि बटाट्याची उसळ, मोदक एकदम जबरदस्त. त्यानंतर डाळ भात असा. मी दुपारचं पुलाव घातला कारण की तो रवलो असा, तो संपूच असा. तर आता दुर्वान दुर्वान जेवक वाढला की आपण मस्तपैकी आजचा संकष्टीचा जेवण जेवूया आणि दुर्वाचा उपवास सोडूया. माझा तो उपवास नाही. तर चला मंडळी जेवू केव्हा. मी डाळ भात नाही घेतलंय, पुलाव घेतलंय, मोदक आणि वाटाण्याची उसळ. तर सगळ्यात पहिले तर मोदक खाते, सगळ्यात पहिले मोदक खाऊया. हम्म.
जबरदस्त झाले असं. हम्म? हम्म. आणि हे देवाची वाढीव वाढलं, देवाची वाढीव मस्त जबरदस्त असा एकदम. तर आता जेवूया. दुर्वाचा उपवास असा, त्याच्यानं खूप लेट झालो, दहा वाजले असत. तर आता आपण जेवूया आणि हा व्हिडिओ हैसर संपवूया. तर तुम्ही संकष्टी काय बनवला आमका नक्की कळवा. यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. आता पहिले जेवू किंवा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.